ताबूत विसर्जनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. कुंभोज नगरी ऐतिहासिक नगरी म्हणून ओळखली जाते. येथे वारणेचा वाघ सत्तू भोसले यांचा जन्म झाला. कर्मवीर संस्थानचे संस्थापक शिक्षण महर्षी आदरणीय कर्मवीर भाऊराव पाटील यांचाही जन्म कुंभोज या नगरीत झाला. अशा या पावन नगरीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदत असतात. आज मोहरम असला तरी येथे जात, धर्म, पंथ न मानता सर्व जातीच्या लोकांनी मिळून साजरा केला. हा उत्सव अतिशय आनंदाने व शांततेत पार पडला. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही व घडलेला नाही यासाठी हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांच्या शिस्तबद्ध पद्धतीमुळे व नुकतेच हातकणंगले पोलीस स्टेशन येथे हजर होऊन कुंभोज गावचे बीट हाती घेतलेले रविकांत शिंदे यांनी काल रात्रभर व आज संपूर्ण दिवसभर कुंभोजमध्ये उपस्थित राहून मोहरम या धार्मिक सणाला गालबोट लागू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त लावला होता. सवारी विविध सजावटीने सजवलेल्या होत्या. ते पाहण्यासाठी लहान मुले, महिला वर्ग मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, दीपक चौक, आदिनाथ चौक येथे उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.